श्री गजानन महाराज की जय. Shri Gajanan Anubhav ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 160. सुगंधित व्हावी वारकऱ्याची वाट. जय गजानन. वारीचे अंतरंग चा हा तिसरा भाग. मागील 2 भागात आपण आव्हान केलं की भिन्न भिन्न ठिकाणाहून निघणाऱ्या वारीचं आयोजन केलं जातं. वारीचे आयोजक, वारीतील वारकरी व वाटेत स्वागत करणारे भक्त या सर्वांचे अनुभव अन्य भक्तांना ऐकायला मिळाले तर वारकरी भक्तांना पुन्हा काही ऐकल्याचा आनंद मिळेल. आयोजकांचा भक्तिभाव वाढून ते अधिक चांगलं आयोजन करू शकतील, भक्त चांगलं स्वागत करू शकतील आणि जे लोक इच्छा असून वारीला जाऊ शकले नाही, काही कारणानं राहून गेलं किंवा वारी करण्यास असमर्थ आहेत, ते लोक या वैचारिक सत्संगातून मनाने तरी वारीचा आनंद घेऊ शकतील. बस याच उद्देशाने आपण अनुभव सांगूया, अनुभव ऐकूया आणि वारकरी होऊन वारीचा आनंद घेऊया. कुठलीही वारी जेव्हा आपल्या दैवताच्या दर्शन इच्छेने समोर सरकत असते तेव्हा वाटेत अनेक भक्त त्या वारीचा आनंद घेत असतात. वारीत चालणारं पाऊल पाहिलं की पाहणारा भक्त दंग होऊन जातो. मग पंढरीच्या वारीत वारकऱ्यांचा पाय भक्तांच्या शेताला लागतो तेव्हा त्याच्यासाठी तो पांडुरंगांचा पदस्पर्श असतो. नर्मदा परिक्रमेत परिक्रमावासीने नर्मदे हर म्हटल्यानंतर एखाद्या झोपडीतून नर्मदे हर म्हणून प्रतिसाद मिळतो तेव्हा रहिवाशांसाठी ती मैयाची सेवा असते. म्हणूनच वारी पूर्ण करून आलेल्या वारकऱ्यांच्या पायावर डोके टेकवताना नमस्कार करणारा त्या पावलांकडे आदराने पाहतो. वारी करून येणाऱ्या पावलांचा आदर करावा या भावनेतून एका भक्ताला आलेला हा अनुभव आहे. अकोला येथील गजानन महाराजांचे एक भक्त श्री अमोल खुळेकर सांगत होते. 2003च्या सुमारातील गोष्ट. माझा मित्र प्रशांत जावरकर मला म्हणाला, चल आपण शेगावला जाऊ. आज खामगाव शेगाव वारी शेगावात पोचते आहे. महाराज पंढरपूरहून परत आहेत. गजानन महाराज माझा प्रिय विषय असल्याने मी लगेच त्याला होकार दिला. आम्ही त्या संध्याकाळी मंदिरात गच्चीवरून मंदिरात परतणारी ती पालखी पाहिली. मनात भक्तिभाव उचंबळून आला. झप झप चालणारी ती पावलं पंढरपूरहून परत आहेत या कल्पनेनेच मी भारावलो.
मनात विचार आला, एवढ्या दुरून आलेली ही पावलं थकली नसतील का? निश्चितच थकली असतील. पण गजानन महाराजांच्या जय जयकारात थकवा विसरलेली ती पावलं आहेत. यांचा आदर करायला हवा. प्रत्येकाच्या पावलावर डोकं ठेवणं मला शक्य नाही, पण एक फुलाची पाकळी तर मी खचितच त्या पावलावर वाहू शकतो. त्याच विचारात मी माघारी परतलो. पण या विचारानं मनात पक्कं घर केलं होतं. पुढच्याच वर्षी माझा मित्र संतोष खंडाळे याला मी म्हटलं, चल मंदिराजवळ मुख्य द्वाराजवळ उभं राहून आपल्याला पुष्पवर्षाव करायचा आहे. मी काही गुलाबाची फुलं विकत घेतली, त्याच्या पाकळ्या एका मोठ्या पिशवीत भरून घेतल्या. आम्ही त्या वर्षी वारी परतत असताना त्या प्रवेशद्वाराजवळ पुष्पवर्षाव केला. त्या दिवशी फुलांचा थोडा अंदाज आला. त्यानंतर एका लहान पोत्यात आम्ही फुलांच्या पाकळ्या घेऊन शेगावला जाऊ लागलो. श्री महाराज पंढरपूरला जातात ही आपली कल्पना, ते तर सर्वत्र आहेत. मात्र असं असलं तरीही महाराज पंढरपूरहून परतता आहेत ही कल्पना मनाला सुखावून जातेच. त्यामुळे त्या सुखदायक क्षणाचा आनंद घेण्यासाठी माझं वारीच्या दिवशीच शेगावला जाणं निश्चित झाल्यासारखं झालं. पण मध्येच एक वर्ष, मला निश्चित साल आठवत नाही, पण त्या वर्षी काहीसं विपरीत होऊन वारी लवकर पोचली म्हणा किंवा मला उशीर झाला म्हणा किंवा त्या वर्षी तसा योग असावा, माझी आणि वारीची भेट त्या प्रवेशद्वारावर झाली नाही. वारी आत निघून गेली. ते पाहून मी खिन्न झालो. मला अपराधासारखं वाटू लागलं. थोडा वेळ गेल्यावर मंदिराच्या आवारात गुलाब पाकळ्यांच्या त्या पोत्यावर डोकं टेकवून मी जोरजोरात रडू लागलो. महाराज, माझं काय चुकलं? मी भक्तीत कुठे कमी पडलो? आज या फुलांचा अव्हेर का झाला? प्रश्न विचारत होतो, रडत होतो, डोळ्यातून घळ घळ पाणी वाहत होतं. आजूबाजूचे लोक पाहतही असतील, पण मला त्याचं भान नव्हतं. अर्धा पाऊण तास रडलो असेन. आता या फुलांचं काय करावं? बाजूला देवळात द्यावे का? काय करावं महाराज? असं स्वतःशीच बोलत राहिलो आणि अचानक कानावर शब्द आले, काय झालं माऊली? इथे काय बसलात? प्रश्न विचारणाऱ्यांना मी सर्व कहाणी सांगितली. त्यांनी पारायणगृहात गादीकडे जाण्याचा सल्ला दिला. नेमका कुणाशी बोललो आठवत नाही. नाव सांगून सर्व सांगितल्यावर ते म्हणाले, आणा माऊली ती फुलं. आणि नंतर मी गजानन महाराजांनी घडवून आणलेली गोष्ट पाहतच राहिलो. त्या गुलाब पाकळ्या संपूर्ण गादीवर आच्छादण्यात आल्या.
जणू संपूर्ण गुलाबाची शेज. माझं मन म्हणू लागलं, महाराज, महाराज, पंढरपूरहून तुम्ही परतलात, थकला असाल ना? आता स्वामी सुखे निद्रा करा. या गुलाबशय्येवर आराम करून उद्या पुन्हा आम्हा भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी सज्ज व्हा. असा विचार आला आणि पुन्हा जोराचा हुंदका आला. पुन्हा रडलो. आधीच्या रडण्यात भक्तिरस होता, आताही भक्तिरस होता. फक्त मघाशी असलेल्या अपूर्णतेला आता पूर्णत्वाचा साज होता. त्या वर्षानंतर या कार्यात मला मिळणारी मित्रांची साथ आणि फुलाचं वजन सतत वाढत गेलं. मुख्य म्हणजे महाराजांच्या कामात लोक निस्वार्थ सल्ला देतात असा अनुभव आला. अकोल्यातील एक फुलवाली मला म्हणाली, दादा, आमच्याकडून तुम्ही फुलं घेता ती तुम्हाला महाग पडतात, त्यापेक्षा आम्ही ज्यांच्याकडून फुलं घेतो ना त्या धुळे जळगाव येथील व्यक्तीचा फोन नंबर देते, त्याच्याकडून फुले मागवा, तुम्हाला ते योग्य ठरेल. मग काय, त्या व्यक्तीशी संपर्क साधला आणि फुलं मोठ्या प्रमाणावर तिकडून येऊ लागली. एकदा त्या व्यक्तीचा मला फोन आला. म्हणाले, दादा, एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही फुलं मागवता म्हणजे ही वारी आहे तरी काय? हे काही वेगळं असलं पाहिजे. या भावनेतून एके वर्षी ते फुलांचे व्यापारी स्वतः त्या वारीत दर्शनासाठी आलेत आणि गजानन महाराजांचं ते रूप पाहून धन्य झालेत. आज अनेक ठिकाणी अशा प्रकारे वारी निघत असेल, अनेक लोक त्यात सेवा देत असतील, स्वतःला धन्य मानत असतील. माझी अल्पशी सेवा महाराजांच्या चरणी रुजू होते, ही महाराजांचीच कृपा. महाराजांचा कृपा आशीर्वाद एकदा अचानक प्राप्त झाला. त्या दिवशी तर मी धन्य झालो. शेगावहून फोन आला, माऊली, तुम्ही अमोल खुळेकर का? तुमच्यासाठी प्रसाद पादुका आणल्या आहेत. तुम्ही कुठे राहता? मी तुमच्याकडे येतो आहे. त्यांना पत्ता समजावून सांगताना माझे डोळे भरून आलेत आणि घरी पादुका स्वीकारताना तर पादुकांवर डोळ्यातून अभिषेकच झाला. आज वारीत पुष्पवर्षावाची सेवा देताना माझ्यासमोर फुलांची रास असते, ही गजानन महाराजांचीच लीला. महाराजांची ही लीला आठवली की मनातल्या मनात महाराजांना वंदन करून मन वारीत चालणाऱ्या त्या लयबद्ध पावलांवर केंद्रित होतं आणि ओठांवर शब्द येतात, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.
आत्ता आपण ऐकलात हा अनुभव संकलित केला आहे डॉक्टर जयंत वेलणकर, नागपूर यांनी.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत Shri Gajanan Anubhav ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी Podcasterचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.